अगोदर वाहनात पेट्रोल भरण्याच्या वादातून एका तरुणाला गुन्हेगारी प्रवृत्तीच्या आरोपीने लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली, तसेच त्याच्यावर हातातील कड्याने हल्ला केला. दरम्यान या प्रकरणी तरुण गंभीररित्या जखमी झाल्याने उमरखेड पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. अगोदर वाहनात पेट्रोल भरण्याच्या वादातून एका तरुणाला गुन्हेगारी प्रवृत्तीच्या आरोपीने लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली, तसेच त्याच्यावर हातातील कड्याने हल्ला सुद्धा केला. या हल्ल्यात तरुणाच्या डोक्याला आणि शरीराला गंभीररित्या दुखापत झाली. ही घटना एकोणतीस मार्चला सायंकाळी चार वाजताच्या सुमारास उमरखेड येथील सारडा पेट्रोल पंपाजवळ घडली. ज्ञानेश्वर प्रकाश कलाने राहणार राजापूर टाकळी असे या हल्ल्यात जखमी झालेल्या दुचाकी चालकाचे, तर अंकुश वसंतराव माने असे हल्लेखोराचे नाव आहे. एकोणतीस मार्चला सायंकाळी चार वाजताच्या सुमारास ज्ञानेश्वर हा उमरखेड येथील पेट्रोल पंपावर दुचाकीत इंधन भरण्यासाठी गेला होता. यावेळी पेट्रोल पंपाच्या आवारातच थांबून असलेल्या दुचाकी चालक आरोपी अंकुश याने त्याच्याशी आधी दुचाकीत पेट्रोल भरण्याच्या कारणावरून वाद घातला. तसेच संतापाच्या भरात त्याला लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. शिवाय हातातील कड्याने हल्लाही केला. या हल्ल्यात ज्ञानेश्वरच्या डोक्याला आणि शरीराला गंभीर दुखापत झाली. ही बाब पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांच्या लक्षात येताच त्यांनी ज्ञानेश्वरची त्याच्या तावडीतून सुटका केली. त्यानंतर ज्ञानेश्वरने उमरखेड पोलीस ठाणे गाठले. यावेळी पोलिसांनी आधी त्याला तेथील ग्रामीण रुग्णालयात नेले, तसेच उपचार आटोपल्यानंतर रीतसर तक्रार घेतली. त्यावरून आरोपी अंकुश विरुद्ध भांदवी एकशे अठरा, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय.